ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. वाहे झुळ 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 इंद्रायणी, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी. वाट चालत निघे ही अलंकापुरी, साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारी याला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. रूप सावळ गोजीर पंढरपुरी, रूप सावळ गोजीर पंढरपुरी, आस भेटीची लागे खुळ्यांतरी. सावदा कान्हा तुका माऊली पंढरी, अभंगाची गोडी ह्या मुखी रंगली. खुळा जीव हा भक्तीत नादावला, पावला पावलात विठू तू सामावला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल.
माझे माहेर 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 पंढरपुरा. आपुली आईता, आपुली आईता, आपुली आईता, गोते जागता. आपुली आईता, आपुली आईता, आपुली आईता, गोते जागता. राजा पंढरीचा, कानडा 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 राजा पंढरीचा, कान
Ram Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare,
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna.
घोटी क्षेत्री निवासिनं तं नमामि वेद विद्यां वरिष्ठम. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्य जय जय स्वसंवेद्य आत्मरूपा देवा तुची गणे करायची. आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगतसे बुज पांडुरंग. किंवा आषाढी कार्तिकी भक्तजन येती चंद्रभागेमध्ये स्नान जे करते. वर्षातून दोन वेळा पंढरीची वारी करायची. मग आहेच गौंडाच्या हाताखाली सेंटरिंग कामाला, कांद्याच्या गोण्या व्हायला, मुरगासाला. आणि माझ्या बहिणींनो, तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा जरा शाळा नाही शिकले तर तुम्ही सुद्धा आहेच कांदे लावायला, खुरपायला, मका लावायला. म्हणून सर्वांनी अभ्यास केला पाहिजे. अरे तू दहावीला तीन वेळेस बसला आणि तुला कोणत्या ऑफिसला घ्यायचं? ही ज्ञानाची गंगा आपल्या सर्वांपर्यंत आली याचा सर्वांनी फायदा करून घ्याय घ्यायला पाहिजे. कारण अभ्यास करणे हे विद्यार्थ्याचं स्वधर्म आहे. ज्ञानेश्वरी ते कोवी, तुम्ही स्वधर्मा ते भजावे. तुम्ही सर्वजण खूप भाग्यवान आहात, कारण या ठिकाणी शिक्षणासाठी प्रवेश घेतला. इथं शैक्षणिक विषय शिकवता शिकवता अध्यात्माचे देखील धडे या ठिकाणी मिळतात, म्हणून मी या ठिकाणी प्रवेश घेतला. तुम्ही सर्वांनी प्रवेश घेतला. तुकाराम महाराज देखील तुम्हाला धन्यवाद देतात. तरेना भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात. उद्या आषाढी एकादशी म्हणजे वारकऱ्यांची दिवाळीचे. हे वारकरी पायी चालत पाण्या पावसाचे पंढरपूरला जातात. त्या वारीचं खूप महत्व आहे, ते तुम्हाला होईल तेवढं सांगण्याचा प्रयत्न करतो. पंढरीच्या वारीचं किती महत्व आहे हे तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलंय. पंढरीच्याच वारकरी का वा? अमेरिकेच्या वास का नाही लिहिलं? तुकाराम महाराजांनी खरं अमेरिका, फ्रान्स, जर्मनी, पश्चिम जर्मनी माहीत नव्हतं का? अमेरिकेला जाण्यात जेवढे फळ नाही तेवढे फळ पंढरीला आहे. कोणते कोणते फळ आहेत आता तुम्हाला कोणते कोणते सांगू?